नमस्कार मित्रांनो नुकतंच बिग बॉस मराठी फेम अंकिता वालावकर व कुणाल हे दोघे लग्नाच्या भेटीत अडकलेले आहेत या दोघांच्या लग्नाला मराठीतले अनेक कलाकार उपस्थित होते पण यामध्येच आता चर्चा सुरू झालेली आहे ती म्हणजे बिग बॉस मराठीचा विनर सूरज चव्हाण हा अंकिताच्या लग्नाला का नाही उपस्थित झाला अंकिता ज्याला म्हणते तो सूरज का नाही लग्नाला आला असा प्रश्न चाहत्यांना पडलेला आहे अंकिता ज्याला भाऊ म्हणते तो सूरज काल नाही आला लग्नाला असा प्रश्न चाहत्यांना पडलेला आहे पण यावरती काय आहे सविस्तर माहिती जाणून घेऊया तर मित्रांनो बिग बॉस मधील अंकिता व सूरज यांची केमिस्ट्री प्रेक्षकांना खूपच आवडते ते भाऊ बहिणीचे नाते प्रेक्षकांना खूपच आवडलेले आवडलेले आहे अंकिताच्या लग्नाला सूरज का नाही आला आते ना असा प्रश्न चाहत्यांना पडलेला आहे परंतु याबाबत असं काही आहे की सूरज हा त्याच्या चित्रपटाच्या शूटिंग मध्ये व्यस्त आहे अंकिता यांनी सूरजला दोन वेळा लग्नाचं आमंत्रण दिलेलं तेव्हा तो शूटिंग मध्ये व्यस्त असल्याचं त्याने अंकिताला सांगितलेलं आहे पण सूरज या चित्रपटाची शूटिंग संपल्यानंतर अंकिता व कुणाल यांना शुभेच्छा द्यायला त्यांच्या घरी जाणार असल्याचं त्याने सांगितलं आहे नुकतंच अंकिताने तिचे युट्यूबच्या ब्लॉग मध्ये या संदर्भातील एक व्हिडिओ सुद्धा शेअर केलेला आहे तर मित्रांनो याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्स मध्ये नक्की सांगा